नमस्कार मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी विधी व न्याय विभागाच्या एका नवीन जी आर बद्दल आपण बोलणार आहोत. कालचा हा जी आर आहे. जवळपास अठरा हजार पदांना या ठिकाणी आकृतीबंधामध्ये मान्यता दिलेली आहे आणि या पदांची भरती पुढच्या काही दिवसांमध्ये होणार आहे. यामध्ये बघा, न्यायिक अधिकारीची अठ्ठावीसशे प्लस पदं आहेत. असिस्टंट कर्मचारी जे आहेत त्यांना मदतनीस त्यांची अकरा हजार पदं आणि बाह्य यंत्रणेद्वारा अठ्ठावन्नशे पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. ही मोठी संधी असणार आहे ज्यांना जॉबची गरज आहे. काही कंत्राटी बेस असेल, काही इतर पदं सगळे या ठिकाणी बघतोय आपण. बघा, जी आर आहे विधी व न्याय विभागाचा हा या ठिकाणचा जी आर आहे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा. न्यायिक अधिकारी पदासाठी तसेच त्यांचे सहाय्यभूत कर्मचारी आणि बाह्य यंत्रणा यांच्यासाठीची जी सेवा आहे ती निर्माण करण्यासंदर्भातला हा जी आर या ठिकाणी आपण बघतोय. इथे काही बाबी दिल्या आहेत तुम्हाला की सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे की त्यांनी राज्यांना उच्च न्यायालयांना असे निर्देश दिलेले होते की तुम्ही पदं तयार करू शकतात, जी काही न्यायिक पदं आहेत, आवश्यक पदं असतील ती तुम्हाला तयार करता येतील, ती भरता येतील. नॅशनल कोर्ट मॅनेजमेंट सिस्टीम कमिटीचा जो अंतरिम अहवाल आहे त्याची या ठिकाणी अंमलबजावणी, कारण की आपण बघतोय कोर्टामध्ये खूप केसेस पेंडिंग आहेत, भारतामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, या अनुषंगाने या ठिकाणची अंमलबजावणी आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे, महाराष्ट्र राज्यासाठी बत्तीसशे अकरा न्यायिक अधिकाऱ्याची पदं प्रस्तावित होते ते इथे म्हटलेलं आहे. पुढे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की की न्यायिक अधिकाऱ्यांचे नवीन पदं निर्माण करण्याच्या सदर प्रस्तावावर तात्काळ कार्यवाही करून निर्णय घे निर्णय घेण्याबाबत या ठिकाणी आदेश दिलेले आहे जनहित याचिकेमध्ये. त्याच्यामुळे इथे पटकन पदं भरली जाणार आहे हे आपल्या लक्षात येत आहे. त्याच्यानंतर इतर काही बाबी होत्या ज्या ठिकाणी ज्यांची निर्मिती यांना करायची होती, त्याच्यातून हा शासन निर्णय येतो आहे. बघा, इथे जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश, कनिष्ठ स्तर, वरिष्ठ वरिष्ठ स्तर असे हे ती तीन वेगवेगळे संवर्ग आहे. त्याच्यामधली ती अठ्ठावीसशे पदं असणार आहे. त्यांना मदत करणारा कर्मचारी वृंद, आता याच्यामध्ये नेमके अकरा हजार मध्ये कोणकोणती पोस्ट आहेत कोणकोणत्या तेही तुम्हाला मी सांगतो आहे, आणि इतर बाह्य यंत्रणेद्वारे कोणत्या पोस्ट भरल्या जाणार आहेत ते सुद्धा इथे कळेल. चला मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला नवीन अपडेट्स, नवीन जाहिराती इथे भेटत राहतील. आपल्या मित्रांपर्यंत ही जाहिरात पोहोचवा. बघा, जिल्हा न्यायाधीश वेतन स्तर फार मोठा आहे, म्हणजे क्लास वनचं हे पद आहे खरं बघितलं तर पाचशे सत्तावीस पदं ही भरली जाणार आहेत. दिवाणी न्यायालय न्यायाधीशची वरिष्ठ स्तराची सहाशे बावन्न आणि कनिष्ठ स्तराची सोळाशे चौऱ्याऐंशी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्या ज्या पात्रता वगैरे सगळ्या बाबी आहे याच्यावरचं जेव्हा अपडेट येईल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती देणार आहे.
आता याच्यात बघा, जिल्हा मुंबई नगर दिवाणी, मुंबई लघुवाद आणि कौटुंबिक न्यायालय जे आहे तिथे जे सहाय्यभूत कर्मचारी भरले जाणार नाही त्यांच्या पदाचा तपशील तुम्हाला दिला आहे. बत्तीस जिल्हा न्यायालयामध्ये या ठिकाणी ही भरती होणार आहे. बत्तीस वेगवेगळ्या ठिकाणचे न्यायालय. वरिष्ठ लिपिकच्या या ठिकाणी तीनशे एकोणतीस जागा भरल्या जाणार आहेत. पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी हजार म्हणजे पन्नास एक हजार पगार या ठिकाणी आहे. लघुलेखक ग्रेड एक जे आहे इथे तुम्हाला सत्तर ऐंशी हजार पगार असेल, त्या तीनशे एकोणतीस जागा भरल्या जाणार आहेत. आणि कनिष्ठ लिपिकच्या जवळपास इथे ही पंचवीस तीस हजार पगार सुरुवात असणारी ते सहाशे अठरा जागा भरल्या जाणार आहे. म्हणजे ती या तेराशे सोळा जागा तुम्हाला या ठिकाणी सहाय्यभूत कर्मचारी वृंदाच्या भरल्या जातील, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आता बरेच मित्र आहेत ज्यांना या सरळ सेवेच्या एक्झामची तयारी करायची आहे, त्यांच्यासाठी ना आपण सुपर बॅच आणलेली आहे सरळ सेवेसाठीची, जी तुम्हाला Abhyas Katta ॲपवर भेटणार आहे. सध्या अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये या बॅचेसचं सबस्क्रिप्शन भेटणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. आता पुढचे इथे मुंबई नगर दिवाणी सत्र न्यायालय जे आहे तिथे काही पदं असणार आहे बघा. शिरस्तेदार एकशे अठरा, लघुलेखक ग्रेड एक एकशे अठरा, दुभाषी एकशे अठरा, लिपिक टंकलेखकची एकशे अठरा. बघा कुठे भरले जात आहेत. मुंबई लघुवाद न्यायालय जे आहे इथे बारा पदं भरली जाणार आहेत. कौटुंबिक न्यायालयामध्ये बघा मोठी या ठिकाणी सुद्धा मोठी संधी आहे. विवाह समुपदेशक, लघुलेखक, शिरस्तेदार, सहाय्यक शिरस्तेदार, अभिसाक्ष्य लेखनिक, लिपिक, बेलिफ या ठिकाणी ही जवळपास सहाशे सोळा पदं या ठिकाणी आहेत. म्हणजे एकूण चोवीसशे पदं ही भरली जात आहेत. त्याच्यानंतर बाह्य यंत्रणेद्वारे घेण्याच्या सेवा ज्या म्हटलंय मित्रांनो, इथे ही एक अंतराळी पद्धतीची ही पदं या ठिकाणची आहे. बाह्य यंत्रणा म्हटल्यावर ही अकराशे एकतीस पदं या ठिकाणी म्हटली आहे. वेगवेगळ्या न्यायालयामध्ये गट शिपाईची ही पदं या ठिकाणी हे असणार आहे. पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे सहाय्यभूत कर्मचारी जे आहे वरिष्ठ स्तर महानगर दंडाधिकारी आणि मुंबई लघुवाद न्यायालय इथे जवळपास अकरा पंधराशे बारा पदं या ठिकाणी वेगवेगळ्या पदांची कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघु लेखकची भरली जाणार आहे. मुंबई महानगरमध्ये एकोणवीसशे पदं ही असणार आहे. लघुवाद न्यायालयामध्ये एकशे सात एकशे आठ पदं असणार, म्हणजे इथे साडेतीन हजार पदं ही आहेत. आता याच्यात वेगवेगळ्या न्यायालयामधली पदं फक्त तेवढे यांनी डिवायडेशन दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. बाह्य यंत्रणेचा असेल किंवा आतला असेल, इथे तेराशे चार पदं तुम्ही बघतायत. त्याच्यानंतर इथे पाच हजार पदं तुम्ही बघतायत. कुठे कनिष्ठ स्तर जे आहे ना त्यांना जे सहाय्यभूत सहाय्यभूत कर्मचारीमध्ये काय येते लक्षात आलं, एक लघुलेखक येत आहेत आणि दुसरे कनिष्ठ लिपिक येत आहेत. मित्रांनो, कनिष्ठ लिपिक फार मोठी संधी असणार आहे तुमच्यासाठी, फार मोठी. न्यायालयामध्ये वेगवेगळे हे जे आहे म्हणजे सहाय्यभूत कर्मचाऱ्यांचे जे जवळपास अकरा हजार पदं बघतोय ना आपण, या अकरा हजार मधले लिपिकची जवळपास एक सहा सात हजार पदं लिपिकची आहे.
म्हणजे ज्यांचं टायपिंग वगैरे झालं आहे, आता याच्यामध्ये काय क्रायटेरिया असतो तो महत्वाचा आहे. आणि शिपायाची सुद्धा खूप मोठी पदं असणार आहे या ठिकाणी. आता जिल्हा न्यायालय भरतीचे आपण बघतो पेपर चालू आहे, पण पुढे सुद्धा इथे खूप मोठी पदं भरली जाणार आहेत हे लक्षात ठेवा. यांनी सरळ सांगितलंय की ही पदं निर्मिती तर करतो आहेत, याचं भरती कशी करायची आहे त्याही बाबी यांनी सांगितल्या आहे. सगळ्यात महत्वाचं, हा आकृतीबंध यांना अंतिम करायचा आहे, त्यासाठी तातडीने कार्यवाही करावी असं म्हटलेलं आहे. ओके, नवीन पदं या ठिकाणी तयार केली जात आहेत त्याची सुद्धा कार्यवाही करावी असं म्हटलेलं आहे. आणि ही भरती न्यायालयाच्या पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेनुसार टप्प्याटप्प्याने करावा असं म्हटलेलं आहे. म्हणजे एकाच वेळेस ही निघतील असं नाहीये, पण टप्प्याटप्प्याने ही पदं भरली जातील. तुम्हाला एक संधी असणार आहे या ठिकाणी. चला, नक्कीच तुम्ही आतापासून अभ्यासाला सुरुवात कराल अशी अपेक्षा आहे. Abhyas Katta ॲप आहे, तुम्ही एका एक विषयाचे बॅचेस जॉईन करू शकता. चालू घडामोडी, स्टेट बोर्डचं बेसिक, अंकगणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, जी के, मराठी. नक्कीच फायदा होईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे ॲपची, तुम्हाला नवीन अपडेट्स इथे भेटत राहतील. थांबतो, धन्यवाद.